तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहे लोणावळ्याला. लोणावळ्याला आम्ही आलेलो शनिवारी. अ, शनिवारी पाच वाज साडेपाच वाजेपर्यंत आम्ही इथं पोहोचलेलो. आता दुसरा दिवस निघालेला आहे. खरं जीवन जगण्याचं कारण हे आहे, म्हणजे मुंबई साईडला कसं आहे वातावरण, कसं राहतं, दमट वातावरण, आणि गावाकडचं म्हणजे हे असं हे असं ओरिजिनल जीवन आहे बघा. शेतामध्ये बसणं, झाडाखाली, नाही का वातावरण. आजकाल झाडं राहिलेच नाही. काय बाबा, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर.
हा माऊली बसले. तुमचं शेत आहे का हे? हे बघा, हे सगळं शेत आहे या बाबांचं. काय नाव आहे काका तुमचं?
येवले येवले.
येवले. येवले साहेबांचं आहे बघा हे शेत. खरं वातावरण, खरं जगणं म्हणजे इथं असतं मित्रांनो, कारण की तिकडचं धावपळीचं जीवन आहे मुंबईचं सगळीकडचं. का काका सगळीकडं नाही का? काय राजा, काय बोलशील या गोष्टीवरती?
एक गोष्टीवरची तर.